पैलवान शिवराज राक्षे यांनी मारलं कवठेपिरांचं मैदान, कुस्ती आखाड्यासाठी वीस लाखाचा निधी देऊ, सदाभाऊ खोत. हजरत सय्यद बादशाह व सात सय्यद पीर यांच्या उर्सानिमित्त जय हनुमान तरुण मंडळ कवठेसार व कैलासवासी यशवंत पाटील प्रतिष्ठानच्या वतीनं भव्य कुस्तीचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी माजी कृषी राज्यमंत्री सदाभाऊ खोत यांनी कवठेसार येथे भव्य कुस्ती मैदानाचं आयोजन केल्याबद्दल आभार मानले. तसेच येथील पैलवान महाराष्ट्रात चमकावे यासाठी कवठेसार गावाला कुस्ती आखाड्यासाठी वीस लाखाचा निधी देऊ अशी ग्वाही दिली. पाहूया काय म्हणतात ते.
कुस्ती शौकीनांना मी मनापासून हार्दिक शुभेच्छा देतो. आणि आता आमच्या गावाचं तुमच्या लक्षात नाही, सुतार सुतार साहेब, आपण आखाड्याच्या संदर्भामध्ये मागणी केली. निश्चित मला ग्रामपंचायतीनं सगळे कागदपत्र दिल्यानंतर या आखाडा बांधायला किमान मी जास्त काही बोलणार नाही, पण मी वीस एक लाख रुपयाचा निधी या ठिकाणी देतो.
टाळ्या वाजवून अभिनंदन करा. बशीर फकीर साहेब, नोंद घ्या. पोपट वगैरे नाना.
मुख्य कुस्ती पैलवान डबल महाराष्ट्र केसरी पैलवान शिवराज राक्षे व हरियाणाचे पैलवान भंवरसिंह शेखावत यांच्यात होती. ही कुस्ती पाहण्यासाठी कवठेसार व परिसरातील कुस्तीप्रेमींनी मोठी गर्दी केली होती. डोळ्याचे पारणे फेडणारी ही कुस्ती अखेर डबल महाराष्ट्र केसरी पैलवान शिवराज राक्षे यांनी जिंकली, तर दोन नंबरची कुस्ती पैलवान धनराज सुतार आणि प्रेम रजपूत यांच्यात होती. दोन्ही पैलवानांनी तब्बल सत्तावीस मिनिटांहून अधिक काळ झुंज दिली. दोन्ही पैलवानांची जखमी अवस्था आणि वेळेचा अवधी पाहून पंचांनी ही कुस्ती बरोबरीने सोडवली. यावेळी या मैदानात वीसहून अधिक कुस्त्या खेळवण्यात आल्या. जय हनुमान तरुण मंडळ कवठेसार व कैलासवासी यशवंत पाटील प्रतिष्ठानने शिस्तबद्ध केलेल्या नियोजनाबद्दल कुस्ती शौकीनांनी आभार व्यक्त केले. स्थानिक पैलवानांना संधी मिळावी, व्यासपीठ मिळावं, त्यांचा खेळ तालुक्यानं बघावा यासाठी आयोजन केल्याची माहिती पैलवान व प्रसिद्ध कुस्ती निवेदक नंदकुमार सुतार यांनी दिली. आमचे प्रतिनिधी संदीप नांद्रेकर यांनी त्यांच्याशी संवाद साधला आहे. पाहूया काय म्हणतात ते.
कवठेसार आणि कुस्ती याचं एक अटूट नातं, एक जुना पूर पूर्वीपासून या गावचं कुस्तीचं आणि नातं म्हणजे कायमचं नातं कायम टिकवण्याचं पाठीमागचं जय हनुमान तरुण मंडळ आणि युवा गर्जना या दोन मंडळांनी कायमच अतूट राखलेलं आहे. आज युवा गर्जना तरुण मंडळाचे संस्थापक यांच्याविषयी आपण या कुस्तीविषयी थोडी माहिती जाणून घेणार आहे. कुस्तीचं आयोजन तुम्ही वर्षाला करताच, त्याच्या मागचा उद्देश तुमचा काय आहे?
आपल्या जी तालुक्यातील स्थानिक मुलं आहेत त्यांना व्यासपीठ मिळावं आणि त्यांचा खेळ तालुक्यानं बघावं. आणि तुम्ही पत्रकार मित्र, मी खास करून विजय पवार साहेबांचा आभार मानेन की कुस्तीला एक चांगलं दिवस आणण्याचं काम त्यांनी केलं. मग कुस्तीची बातमी लावणं, एखाद्या पैलवानाची ती माहिती देणं आणि त्याची माहिती आपल्या तालुक्याला होणं, या दृष्टीनं एक जागृती करण्याचं काम आमच्या माध्यमातून चालू आहे. मग युवा गर्जना मंडळाची स्थापना नव्वदची आहे. पहिलं काका पाटलांचं मंडळ हे जय हनुमान मंडळ पन्नास वर्ष झालं कुस्ती ठेवतं आहे. आम्ही दोन हजार दहा साली कवठेसारला चंद्रहार पाटील डबल महाराष्ट्र केसरी आणि कांतीलाल जाधव मुंबई कामगार केसरी अशी कुस्ती आपण ठेवली ती. गाव लहान आहे पण या गावाला कुस्तीचा इतिहास मोठा आहे आणि तो इतिहास तालुक्याला समजावा या दृष्टीनं आम्ही हे नियोजन करतोय.
यातून तुम्ही गावासाठी किंवा गावातून किंवा आपल्या भागातून जे पैलवान तयार करतात त्या त्याचा आणि आपल्या म्हणजे सामाजिक कार्यात म्हणजे याचा खूप मोठा मोलाचा वाटा आपण निर्माण केलात. कुस्तीविषयी तुम्हाला आणखीन काही वाटतंय किंवा दानपट्टा तुम्ही जीवन ठेवलात त्याच्याविषयी थोडी माहिती सांगा.
आता कवठेसार गाव हे वारणा नदी काठी वसलेलं गाव. या गावची माती किती कसदार आहे, किती दमदार आहे, नांदेकर साहेब तुम्हाला चांगलं माहिती आहे. आज आमच्या गावात ढाक बहादर म्हणून अण्णा पैलवान अण्णा पाटील वसतात. म्हणजे ज्या वेळेला मारुती मानेंचा दर्रा होता, मारुती माने भाऊ हिंद केसरी, त्यावेळेला त्यांच्या काळामध्ये काढलेलं हे नाव. आणि कुस्ती क्षेत्रातले अण्णा पाटील वसतात आणि दांडपट्टा क्षेत्रामधले सुब्राव बापू गुरव, ह्या दोघांचं एक आदर्श घेऊन गावामध्ये अनेक पैलवान तयार झाली. अनेक मुलांना व्यासपीठ मिळावं. मागाशी मी सांगितलं, आज शासनाच्या वतीनं जवळजवळ तीस टक्के जागा नोकरीमध्ये आरक्षित आहेत. फक्त माती न म्हणता पैलवांना मॅटवर बी खेळलं पाहिजे आणि मॅटच्या माध्यमातून या गावचं तुम्ही नाव करा आणि वैयक्तिक तुम्हाला जन्माची भाकरी मिळू द्या, हा आमचा यात उद्देश आहे.
या कुस्तीविषयी व दानपट्टाविषयी शासनाकडे आपली काही मागणी आहे का?
नाही, ज्या वेळेला आम्ही दांडपट्टा स्पर्धा ठेवल्या त्यावेळेला कोल्हापूर जिल्हा दांडपट्टा असोसिएशनच्या वतीनं आम्ही एक नियमावली तयार केली होती की दांडपट्टा खेळ शैक्षणिक करा. म्हणजे ज्या पद्धतीनं एखाद्या आपण खो खो शिकवतोय, कबड्डी शिकवतोय, हा शिवाजी महाराजांच्या काळातला खेळ आहे. ज्या खेळावरती शिवाजी महाराजांनी हिंदू स्वराज्य स्थापन केलं ता तो हा खेळ आहे. आणि त्या खेळाला ऊर्जा उत्साह आणण्यासाठी, तो खेळ मोठ्या करण्यासाठी शालेय शिक्षणामध्ये त्याचा नोंद करा. आणि शासनाने थोडी दक्षता घेतलेली आहे. परवा ज्या स्पर्धा झाल्या तालुक्यातील दोन मुली या स्पर्धेमध्ये जिंकलेल्या आहेत, त्यांचं नाव झालेलं आहे. आणि आम्ही जी चळवळ उभा केली नव्वदपासून, त्या चळवळीला थोडं कुठं तर पालवी फुटा लागल्या असं आम्हाला वाटतंय.
दानपट्टा जसं कुस्तीमध्ये मुली आहेत तसं दानपट्टामध्ये पण मुली आहेत. मग मुलींच्यासाठी दानपट्ट्यामध्ये शासनाकडनं किंवा इतर आपल्या सामाजिक संस्थांच्याकडनं किंवा तुमच्या ट्रेनिंग म्हणजे जे शिकव म्हणजे शिकवणारे जे हे आहेत आता रोहित गाडवेंसारखे, अशांच्याकडे काय अपेक्षा करता तुम्ही?
नाही, दांडपट्टा ही कला तालुक्यामध्ये कवठेसार घालवाड शिर्टीमध्ये मुलीची टीम आहे दानपट्ट्याची, बालवीर तालीम मंडळ. आणि मला वाटते बाल अजिंक्य मर्दान आखाडा शिर्टी रामदास भंडारे ते चालवतात. परत हेरवाडचे वस्ताद बाबू जोंधळे आहेत, जांभळ्यात ती कला आहे. म्हणजे आपल्या तालुक्यामध्ये चार ते पाच गावामध्ये हा खेळ खेळला जातोय. शिरोळच्या उरसामध्ये बुवापन महाराजांच्या उत्सवामध्ये ह्या गावातल्या अनेक मान्यवरांना आम्ही एकत्रित करून त्यांना ती संधी दिली होती खेळ दाखवण्याची, आणि त्यातून हे बऱ्याच गोष्टी घडत गेल्या, अनेक व्यासपीठ तयार झाली आणि अनेक मुलं तयार झाली यामध्ये.
मुलींचे संरक्षण हा आत्ताच्या दृष्टीने सगळ्यात संरक्षणाचं म्हणजे आजच्या काळात खरं गरजेचं गोष्ट होती आणि दांडपट्टा आणि कुस्ती ह्या दोन्ही क्षेत्रात मुली उतरत आहेत. शासनाकडनं एवढीच अपेक्षा आहे, सुतार साहेबांनी जी मागणी केलेली आहे की शाळेमधून शिक्षण दांडपट्टा व कुस्तीचं मिळावं आणि ते शासनाने पूर्तता करावी. धन्यवाद.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.